हाय फ्रेंड, आज मी बनवणार आहे कोथिंबीरचे मुटकुळे. कोथिंबीरचे मुटकुळे बनवण्यासाठी मी इकडे हिरव्या मिरच्या, लसूण आणि मीठ मीठ घेऊन वाटून घेतलेलं आहे. इकडे मी बाजरीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ घेतलेलं आहे. इकडे मी पहिल्यांदा बाजरीचं पीठ टाकलं आहे, वरून गव्हाचं पीठ टाकत आहे आणि त्याच्यामध्ये डाळीचं पीठ टाकत आहे. आता हे सर्व मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर त्यानंतर मसाला टाकून घेणार आहे. जे मी वाटण केलं होतं ते वरून कोथिंबीर टाकणार आहे. सर्व कोथिंबीर मी निवडून स्वच्छ धुवून आणि कापून घेतली होती, ती आता याच्यात ॲड करणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर थोडंसं मीठ घेणार आहे.
मला सर्दी होती ना.
मीठ घेतलेलं आहे आणि ते पण टाकून घेणार आहे आणि घट्टसर गोळा तयार करून घेणार आहे. इतर इकडे मी पाणी घेतलेलं आहे. याला चांगलं मिक्स करून आणि पाणी टाकून आणि त्याला घट्टसर गोळा ब तयार करून घेणार. तिकडे पाणी घेतलं आहे, थोडंसं पाणी टाकणार आहे आणि याला मळून घेणार आहे. आता याला थोडंसं मी मळून घेणार आहे. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर इकडे मी हा गोळा चांगला मळून घेतलेला आहे. आता मी याचे छोटे छोटे गोळे तोडून घेणार आहे आणि मस्त हाताने प्रेस करून त्याला लांबसर आकार देणार त्या आकार देणार आहे. तर हे बघा, इकडं मी अशा पद्धतीने याला आकार दिलेला आहे. असे करून सगळं करून मी पिठाचे सर्व मी हे बनवून घेणार आहे. आता इकडे सर्व बनवून झालेलं आहे. इकडे गॅस पेटवला आहे, पातेलं ठेवलं आहे आणि गरम पाणी त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे आणि गरम व्हायला ठेवणार आहे. आता इकडे चाळणी ठेवली आहे, त्या चाळणीवर मी सर्व बनवलेले मुटकुळे ठेवून घेणार आहे. आता हे मुटकुळे तयार झाले, बनवून झालेले आहे. आता मी त्याला वाफवून घेणार आहे. याला पंधरा एक मिनटं वाफवून घेतलं आहे. बघा, असं मस्त गोल्डन रंग येतो त्याला. आता ते मी काढून घेतलं आहे आणि छोटे छोटे कट करून घेणार आहे.
मी बॉक्स
आता इकडे मी छोटे छोटे आकाराचे सर्व कट करून घेतलेले आहे. आता हे कट झालेले आहे. इकडे कढई तापत ठेवली आहे, त्याच्यात तेल टाकून घेणार आहे आणि याला मस्त फ्राय करून घेणार आहे. तर हे सगळे टाकणार आहे मी आणि चांगले मस्त
ब
परतून घेणार आहे.
T O two T A T B P D.
आता हे गरमागरम खाण्यासाठी तयार आहे.